अविधवा नवमी श्राद्ध कसे करावे? अहेव नवमी कोणी करावे आणि कधी करावे? एखाद्या स्त्रीचं सवाष्ण असताना निधन झालं, म्हणजेच तिचा पत्नी असताना तिचं निधन झालं तर अहेव नवमी श्राद्ध करावे व अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. यावर्षी म्हणजेच 25 सप्टेंबर 2024 रोजी अविधवा नवमी श्राद्ध आपल्याला करायचं आहे. 25 सप्टेंबर 2024 रोजी अहेव नवमी श्राद्ध तिथी आहे. ही अहेव नवमी कशी करावी, हे श्राद्ध कसं करावं, म्हणजेच तिचा पती हयात असताना जी स्त्री निधन पावते अशा स्त्रीचं अविधवा म्हणजेच अहेव नवमी श्राद्ध करावे. वर्षश्राद्धाच्या आत हे श्राद्ध करून उपयोग नाही, म्हणून वर्षश्राद्ध झाल्यानंतर हे श्राद्ध करतात. कारण वर्षश्राद्ध होईपर्यंत ते प्रेत योनीमध्ये असतं आणि वर्षश्राद्ध झाल्यानंतर पितृयोनीमध्ये प्रवेश करतो. त्यामुळे त्यानंतरच आपल्याला अहेव नवमी घालायचे असते. म्हणून वर्षश्राद्धानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यानंतर आपल्याला अहेव नवमी घालायची असते. आता अहेव नवमी श्राद्ध हे कोणी करायचं असते, तर तिचा जो मुलगा असतो तर त्या मुलाने करावे किंवा मुलगा नसेल तर तिच्या पतीने किंवा अगदी जर अडचण असेल तर पुतण्या देखील हे श्राद्ध करू शकतो. मग मुलीने हे श्राद्ध करावं का? आपल्या आईविषयी मातृभाव देण्यासाठी मुलीने सुद्धा हे श्राद्ध करण्यास हरकत नाही. अविधवा नवमीचे म्हणजेच अहेव नवमीचे श्राद्ध कुठपर्यंत करावे? हे श्राद्ध पतीच्या निधनानंतर सुद्धा आपल्या मुलाने हे श्राद्ध करावे. मुलगा नसेल पुतण्याने करावे किंवा तिच्या मुलीने केलं तरीसुद्धा चालेल. आपल्या घरात सावत्र आई असेल, तिचं जरी असं निधन झालं असेल तरीसुद्धा हे श्राद्ध करणे गरजेचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये ज्या स्त्रिया असतील, ज्या पती असतानाच गेलेले असतील, त्यांचंसुद्धा श्राद्ध अहेव नवमीलाच त्यांना स्मरण करून करावे. अविधवा नवमी श्राद्ध करण्याचे कारण असे आहे की कोणतीही स्त्री संसाराविषयी तिच्या आशा आकांक्षा असतात, तिचे संसारात मन अडकलेलं असते. ज्या वेळेला अशा स्त्रिया आपला संसार अर्ध्यावरती सोडून जातात तर आपल्या मुलांविषयी तिच्या अपेक्षा असतात, तर मुलांविषयीची स्वप्न तिला बघायला मिळत नाहीत. त्यामुळे तिच्या आत्म्याला संतुष्ट करण्यासाठी आणि आपला पुढचा प्रवास सुखकर करण्यासाठी अहेव नवमीला तिचं श्राद्ध करावे.
नवमी तिथीला पृथ्वीवरती शिवलहरी जास्त प्रमाणात कार्यरत असतात. स्त्रीमध्ये असणारी शक्ती तत्व या शिवलहरी आकर्षून घेतात. त्यामुळे एखाद्या स्त्रीच्या जीवात्म्याला आपल्या संसारामुळे जे प्रेमबंध आहेत ते तोडण्यास आपल्या ह्या शिवलहरी मदत करतात. त्यामुळे तिच्या आत्म्याचा हा प्रवास सुखकर होतो. म्हणून नवमीच्या दिवशी अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. आता आपण बघूयात हे श्राद्ध कसे केले जाते. जे कोणी हे श्राद्ध करतात त्यांच्या घरामध्ये त्या स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्यांच्या घरामध्ये नेहमीच धनधान्याची समृद्धी असते. त्यांच्या संसारात कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही, कारण त्याला आपल्या घरातल्या ज्या पितृमाता असतात त्या आशीर्वादित करतात. जो कोणी घरातला कर्ता असेल तो किंवा जो कोणी घरातली स्त्री असेल त्यांनी सकाळी नवमी दिवशी लवकर उठून स्नान करून सुचिरभूत होऊन पांढरे वस्त्र परिधान करावे. भगवान सूर्याला वंदन करावे. त्यानंतर घरातल्या स्त्रीने तुळशीजवळ येऊन दिवा लावायचा, तुळशीची पूजा करायची. शवासनं म्हणून पूजा करून तुळशीचे या दिवशी आशीर्वाद घ्यायचे. नेहमीप्रमाणे श्राद्धाचा स्वयंपाक करायचा. श्राद्धाच्या स्वयंपाकात त्या स्त्रीचे आवडते पदार्थ आवर्जून करा. श्राद्धाच्या स्वयंपाकाचा जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा तो नैवेद्य गाईला द्यायचा, नंतर कावळ्याला द्यायचा आणि नंतर कुत्र्याला द्यायचा आणि घरी सवाष्ण स्त्री जेवायला घालायची. त्यानंतर त्या स्त्रीची खणा नारळाने ओटी भरायची, दक्षिणा द्यायची. दक्षिण दिशेला सकाळच्या वेळी दिवा लावावा. आपल्या पितृमातांचं स्मरण करावेच. जे कोणी आपल्या घरातली आजी आई जी कोणी व्यक्ती गेली असेल त्यांना स्मरण करून दक्षिणेकडे तोंड करून संध्याकाळच्या वेळी दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने विधिवत आपण अविधवा नवमी श्राद्ध 25 सप्टेंबर 2024 या दिवशी करायचे. आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल.